नमस्ते भाऊ. लक्षवेधी लढतींबद्दल बोलता बोलता मोठ्या मोठ्या नेत्यांच्या विधानांमुळं लक्ष विचलित व्हायची वेळ आली आहे. अजून निवडणूक प्रक्रिया पूर्ण व्हायची आहे, मतदान व्हायचं आहे, मतमोजणी व्हायची आहे आणि त्याआधीच दोन्ही बाजूला, महायुती असो, महाविकास आघाडी असो, दोन्ही बाजूला मुख्यमंत्री पदावर बसणार कोण यावरून संदोपसंधी सुरू झाली आहे. amitshaha यांच्यासारख्या राष्ट्रीय नेत्यानं महाराष्ट्राचे आगामी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील हे प्रचार सभेत सांगून टाकलं आणि चार भिंतींच्या आत असलेली ही चर्चा चार चौघात व्हायला लागली. ajitpawar यांनी या चर्चेपासून दूर राहणंच पसंत केलंय. मात्र राजकारणात जास्त बोललं तरी भीती वाटते आणि काहीच बोललं नाही तरी भीती वाटते. ajitpawar यांनी मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत कुठलीही प्रतिक्रिया न दिल्यामुळं भाजप आणि शिंदे गट यांच्यामध्ये अजित पवार यांच्या मौनाला धरून किंवा यांच्या मौन बाळगण्यामागे काय कारण असू शकतं याचेही तर्क लावले जात आहेत. माहीम विधानसभा मतदारसंघाबाबत बोलताना आपण सांगितलं होतं की thakare परिवार अमित ठाकरे यांना कुठल्याही परिस्थितीत निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आणि तसंच काहीसं होताना दिसतंय. उद्धव ठाकरे यांनी माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये अमित ठाकरे यांच्या विरुद्ध प्रचार करणार नाही किंवा प्रचार सभा घेणार नाही असं जाहीर केलंय आणि आपली जी शक्यता होती ती खरी ठरतीये. तसाच काहीसा प्रकार अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्या बाबतीतही होऊ शकतं. शेवटी हे राजकारण आहे. उद्या निवडणूक झाल्यानंतर शरदपवार आणि ajitpawar एकत्र येऊन कदाचित महायुतीला धक्का देऊ शकतात, ही शक्यताही नाकारता येत नाही. या सर्व राजकीय गणितात eknathshinde गटाला मात्र आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्या जास्तीत जास्त जागा निवडून आणणं गरजेचं आहे. मतदारांनी दिलेला कौल शिंदे गटाच्या बाजूने आला तरच शिंदे गटाचं अस्तित्व राजकारणात राहणार आहे, हे सत्य आहे. आणि इथंही पुन्हा शिंदे गटाला जर मतदारांनी नाकारलं तर पुन्हा त्यांची घरवापसी होणार नाही असं काही नाही, त्यांचीही घरवापसी होऊ शकते आणि मूळ शिवसेनेतून बाहेर पडलेला शिंदे गट पुन्हा एकदा शिवसेनेत येऊन पुन्हा पूर्वीसारखी शिवसेना आपल्याला पाहायला मिळू शकते. राजकारणात कुणीच कुणाचा मित्र आणि कोणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो. या निवडणुकीमध्ये मतदारांना हेच पाहायला मिळणार आहे. तेव्हा मतदान तर तुम्ही कराच, पण आता ज्या घडामोडी तुमच्या अवतीभोवती चालू आहेत त्यावरही उघडा डोळे बघा नीट ही परिस्थिती आहे. चला, आजच्या भागात इथंच थांबूया आणि तुम्हालाही नगरी नगरीवरती निवडणुकीविषयी किंवा इतर कुठल्याही विषयी बोलायची इच्छा असेल किंवा तुमचं मत आम्हाला कळवायची इच्छा असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण त्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न नक्की करूया. चला.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार किरणडहाळे.